हर हर महादेव मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपण करतोय बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा आणि आपण काल घेतलं काशी विश्वेश्वराचं दर्शन आणि तिथून निघालो होतो आपण ते झारखंडमध्ये असलेल्या वैद्यनाथाचं दर्शन घेण्यासाठी. पंपावरती झोपलो होतो, त्यामुळं झोप नीट झाली नव्हती आणि बघतो तर का गाडी अशी आली होती की त्यामध्ये माणसं भरली होती का जनावर हेच कळत नव्हतं. जात तिथंच असलेल्या एका हॉटेलमध्ये मस्त नाश्ता केला आणि शेजारीच असलेल्या गरमागरम समोशाचाही मस्त आनंद घेतला. आणि इथली जरा पद्धतच वेगळी, गाडीमध्ये सुद्धा माणसं आणि गाडीच्या वरती सुद्धा माणसं, जरा विचित्र वाटलं. आणि बघता बघता जाऊन पोचलो ते वैद्यनाथच्या धाममध्ये, म्हणजे बाबांच्या धाममध्ये. इथं असलेली गर्दी पाहतो पाहून एकाने सजेस्ट केलं की तुम्ही व्ही आय पी पास काढा. आम्ही व्ही आय पी पास काढला मित्रांनो. व्ही आय पी पास काढला आणि तरी आमचा योगेश व्ही आय पी लाईनमध्ये गेम खेळत होता. कारण तसं होतं कारण की इथे चालून चालून कटाळा आला. लाईनला थांबलो होतो सकाळी. बघता बघता साधारण व्ही आय पी लाईनला साडेचार तास थांबलो, त्यामुळं पाय दम काढेना. त्यामुळं आता मस्तपैकी बसून इथंच आपला मस्त रमायचं ठरवलं, कारण की सगळे लोक असाच आनंद घेत होते. बघता बघता दर्शन झालं आणि दर्शन झाल्यानंतर पुन्हा एकदा दर्शन घ्यायची इच्छा होती, परंतु पावसाने जोरदार हजेरी लावली आणि इथंच असलेल्या चाटचा आनंद घेतला आणि टमटममध्ये बसून रूमवरती जाऊन पोचलो. रूममध्ये पोचल्या बसल्या पहिलंच मालकाने आमचं सामान बाहेर काढलं होतं आणि ते सामान भरलं आणि डायरेक्ट पोचलो ते महिंद्रा शोरूममध्ये, रांचीमध्ये असलेल्या, झारखंडमध्ये रांचीमध्ये असलेल्या शोरूममध्ये मस्त गाडी सर्व्हिसिंग करेपर्यंत छान झोपा काढल्या आणि दहा वेळा कॉफी पिली. मस्तपैकी गाडी सर्व्हिसिंग झाली, चेकअपही झाली. त्यानंतर आम्ही मस्तपैकी निश्वास घेतला, कारण की यांनी आम्हाला मस्त सहकार्य केलं होतं. जाता जाता बाजार दिसला, त्यामुळे मस्तपैकी तिथं असलेल्या आ आलू आणि म्हणजे बटाटा वगैरे घेतला आणि तिथं असलेली एक जागा बघून रोडच्या कडेला सगळ्यांनी स्वयंपाकाची तयारी चालू केली. कोण चिरतंय कांदा तर कोण चिरतंय काय काय. तर मित्रांनो सगळं झाल्यानंतर मस्तपैकी आता मशरूमची भाजी केली होती, मस्त मशरूमची भाजी घाली आणि आजचा ब्लॉग इथं संपवून टाकला. आणि इथला पुढचा ब्लॉग पाहायला विसरू नका.